ही आरोग्यवारी संपूर्ण राज्यभर म्हणजे चांदा ते बांदा, मुंबई ते गडचिरोली, कोकण ते खानदेश संपूर्ण जिल्ह्यामध्ये जाणार आहे. आता या वारीचा मुख्य उद्देश असा आहे की आतापर्यंत मुख्यमंत्री सहायता निधी आपल्यापर्यंत आपल्या राज्यामध्ये गोरगरीब रुग्णांना किती मिळाला.
सुविधा आणि सुलभ पद्धतीने कागदपत्र आणि कसा रुग्णांना फायदा होईल हे जे कार्य सुरू केलेलं आहे आणि या कार्याची गावागावामध्ये, तालुक्या तालुक्यामध्ये, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये माहिती मिळावी आणि संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये आदरणीय राऊत साहेब आणि आपल्या नाशिक जिल्ह्याचे प्रथमेशजी पाटील हे ज्या पद्धतीने पत्रकार परिषद घेत आहेत, आता चिवटे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ही सत्यता आहे. या ऑफिसला जोही पेशंट कागदपत्र घेऊन येईल किंवा पेशंट तक्रार करेल त्याला त्वरित मदत केली जाते. आणि मुंबई येथे साहेबांच्या ऑफिसला आणि मंत्रालयात साहेबांनी खास तीन चार जणांची व्यवस्था केली, ही पण सत्यता आहे.
त्याचबरोबर मुख्यमंत्री सहायता निधीचे कक्षप्रमुख आरोग्यदूत श्रीयुत मंगेश चिवटे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एका उपक्रमाची सुरुवात केलेली आहे, ज्या उपक्रमाचं नाव आहे आरोग्यवारी आपल्या दारी. हा उपक्रम संपूर्ण राज्यभर चालणार आहे. या उपक्रमाची सुरुवात दिनांक एक ऑगस्ट पासून सुरू झालेली आहे. तर हा उपक्रम, ही आरोग्यवारी संपूर्ण राज्यभर म्हणजे साधारणतः मुंबई ते गडचिरोली, कोकण ते खानदेश अशा संपूर्ण राज्यभर चालणार आहे. या वारीचा मुख्य उद्देश असा आहे की मुख्यमंत्री सहायता निधी तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचावी, मुख्यमंत्री सहायता निधी ही प्रक्रिया लोकांना सुलभ व्हावी आणि त्यांना मंत्रालयात येण्याची काही गरज नाही, त्यांचे खेटे थांबावेत, त्यांना सहजरित्या मुख्यमंत्री सहायता निधी उपलब्ध व्हावा यासाठी आपण या आरोग्यवारीचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. मला आपल्याला सांगायला आवर्जून आनंद होतोय की आतापर्यंत दोन वर्ष एक महिन्याच्या कालखंडामध्ये तब्बल तीनशे पंचवीस कोटीचं वितरण या मुख्यमंत्री सहायता निधीच्या मार्फत झालेलं आहे. आणि मी आवर्जून सांगेल की आज नाशिक जिल्ह्यामध्ये सोळा कोटी सत्तावीस लाख रुपयाचं वितरण या गोरगरीब रुग्णांना मुख्यमंत्री सहायता निधीचं झालेलं आहे. तरी माझी आपल्याला पत्रकार बांधवांना आवर्जून विनंती आहे की ही जी मुख्यमंत्री सहायता निधीची माहिती आहे, हा जो उपक्रम आहे आपण गोरगरिबांपर्यंत पोहोचवावा आणि जास्तीत जास्त लोकांना याची मदत मिळवण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू.